मान्यवर व विद्यार्थी मित्रांनो, गुरु हे आपल्याला ज्ञान देतात. आपल्या जीवनाला योग्य दिशा व ध्येय निश्चित करून देण्यासाठी सातत्याने झटत असतात. अशा गुरुप्रती कृतज्ञता, आदर, श्रद्धा व भक्ती व्यक्त करण्याचा पवित्र दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा. हजारो वर्षांच्या इतिहासात कित्येक शिष्यांनी आपल्या गुरुप्रती भक्ती, श्रद्धा व्यक्त करून त्यांच्या गुणांनी ते अजरामर झाले आहेत. धौम्य ऋषी अरुणी, विश्वामित्र, राम लक्ष्मण, द्रोणाचार्य, अर्जुन, एकलव्य, परशुराम, कर्ण, गुरु शिष्यांच्या अशाच अनेक उदाहरणांनी आपल्याला प्राचीन संस्कृतीचा इतिहास उजळून गेलेला आहे. अनेक शिष्यांनी गुरुभक्तीचे आदर्श घालून दिलेले आहेत व गुरुभक्तीचे महत्त्व पटवून दिलेले आहे. आपणा हेच व्रत अवरिताच्या आचरणात ठेवणे व जोपासणे तितकेच महत्त्वाचे आहे. खरे तर आपण कोणाचे तरी शिष्य आहोत या भावनेतच एक कृतज्ञता असते. तर यानंतर आपल्या शाळेतील काही विद्यार्थी आपले मनोगत व्यक्त करतील व शिक्षक आपले मनोगत व्यक्त करतील व सर्वात शेवटचा टप्पा म्हणजे आभार प्रदर्शन. तर आजच्या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन प्रतीक्षा लवदास ढेपळे ही करत आहे. तर आयोजकांनी मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी त्यांची मनपूर्वक आभारी आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद.
गुरुर्देव महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सामान्य व्यासपीठ वंदनीय गुरुजन वर्ग व इथे जमलेले माझे बालमित्र मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला गुरुपौर्णिमेविषयी दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. प्रथम तुम्हा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपल्या सर्वांना गुरु हे आपल्या सर्वांना गुरुचे स्थान हे खूप खूप महत्वाचे आहे. भारतीय संस्कृतीत गुरुचे स्थान हे ईश्वराचे आहे. आपल्याला गुरु ही ज्ञानाचा प्रकाश घेऊन येतो. गुरुचे आपल्याला ज्ञानाचा प्रकाश घेऊन येतो. आपण दरवर्षी आषाढ शुद्ध पौर्णिमेला गुरुपौर्णिमा साजरी करतात. गुरुपौर्णिमे, त्या पौर्णिमेला व्यास पौर्णिमा असेही म्हणतात. व्यास पौर्णिमा असेही म्हणतात. त्या दिवशी आदिगुरु महर्षी यांचा जन्म झाला होता. आई वडील आपल्याला पंख देतात. पंखांची भरारी मारण्याचे बळ हे गुरु करतात.
गुरु करतात. गुरु हे सर्वात महत्वाचे आहेत. मी आज त्यांना म्हणते गुरु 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 हे आपल्याला. तुम्हाला गुरुपौर्णिमाबद्दल दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणाने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वरा, गुरु साक्षात ब्रह्म तस्मै श्री गुरु नमः. गुरु हे ब्रह्मा आहेत, गुरु हे विष्णू आहेत, गुरु हे महेश्वर आहेत आणि गुरु हे परमेश्वर आहेत. पहिले गुरु म्हणजे आपले आई वडील असतात व दुसरे गुरु म्हणजे शिक्षक असतात. गुरुपौर्णिमा शिष्य यांचा पवित्र नात्याचा सण असतो. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपते.
पाहुणे व इथे जमलेल्या माझ्या सर्व बालमित्र मैत्रिणींना, आज मी तुम्हाला गुरुपौर्णिमा याविषयी दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणाने ऐकून घ्यावे. गुरु ज्ञाना गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरु हे साक्षात परब्रह्म आहे. गुरु हे देवाचे स्थान आहे व गुरु हे गुरु गुरु हे गुरु पहिले गुरु म्हणजेच आई वडील व दुसरे गुरु म्हणजे शिक्षक. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
प्रमुख पाहुणे, गुरुजन वर्ग व इथे जमलेल्या माझ्या बालमित्र मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला गुरुपौर्णिमेबद्दल दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरु हे साक्षात परब्रह्म आहे. गुरूंचा अवतार खूप थोर आहे. गुरु हे साक्षात महेश्वर परमेश्वर आहे.
गुरु असतो श्वास कीर्तीचा, गुरु असतो ध्यास कीर्तीचा, गुरु असतो श्वास कीर्तीचा, गुरु असतो मार्गयशाचा, गुरु असतो किरण आशेचा. आज गुरुपौर्णिमा. मला कळत न कळत ज्ञान देणाऱ्या गुरूंना वंदन करते व माझ्या भाषणास सुरुवात करते. गुरु म्हणजे ज्ञानाचे भंडार, गुरु म्हणजे मायबाप, गुरु म्हणजे ज्ञानाचे भंडार, गुरु म्हणजे मायबाप. गुरु शरणी जाता हरतील सर्व व्याप, हरतील सर्व व्याप. आषाढ शुद्ध पौर्णिमेला गुरुपौर्णिमा असे म्हणतात किंवा व्यास पौर्णिमा म्हणतात. ज्या गुरूंनी आपले व्यक्तिमत्व घडवले त्यांच्या प्रती आदर, कृतज्ञता वाटणारा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद.
डोळे लागतात स्वप्नांना बघायला, स्वप्नांना बघायला वास्तव्याचे डोळे लागतात, स्वप्नांना जिंकायला यशाचे बळ लागतात. यशस्वी होण्यासाठी कष्टाचे प्रयत्न लागतात, त्या प्रयत्नांना बळ येण्यासाठी गुरुचे आशीर्वाद लागतात, त्या प्रयत्नांना बळ येण्यासाठी गुरुचे आशीर्वाद लागतात. सामान्य व्यासपीठ वंदनीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित माझ्या बालमित्र मैत्रिणींनो, आज गुरुपौर्णिमा. सर्वप्रथम आजपर्यंत मला कळत नकळतपणे ज्ञान देणाऱ्या माझ्या गुरुजनांना मी वंदन करते व माझ्या भाषणाला सुरुवात करते.
आषाढ शुद्ध पौर्णिमेला गुरुपौर्णिमा किंवा व्यास पौर्णिमा म्हणतात. गुरु या शब्दामध्ये सगळे सामावले गेले आहे. गुरु या शब्दामध्ये सगळे सामावले गेले आहे. योग्य गुरुला नेहमी देव मानले आहे. ज्या शिष्याने गुरुला देव मानले त्या शिष्याने यशस्वी शिखरे गाठल्याची अनेक उदाहरणे दिसतात. योग्य गुरु भेटल्याशिवाय माणूस आयुष्यात काही करू शकत नाही. महर्षी व्यास, द्रोणाचार्य यांच्या रामायण महाभारतातील आजही युवकांना नवी दिशा देतात. आई वडील पंख देतात, त्या पंखांना भरारी मारण्याचे बळ गुरुजन देतात. गुरु परमात्मा पेरेशु प्रत्येक कला, विद्याशास्त्र यांच्या निर्मितीमध्ये गुरु शिष्याची मोठी परंपरा असते. गुरु शिष्याचे नाते केवळ हे शिक्षणापुरते मर्यादित नव्हे, तर शिष्याच्या मनातील वैचारिक गोंधळ दूर करणारा गुरु असतो. खरंच मित्रांनो, योग्य विद्यालय सुटत पण आठवणी कधीच सुटत नाही. आपल्या जीवनात गुरु नावाचं पान कधीच तुटत नाही, कधीच तुटत नाही. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपविते. जय
गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. नमस्कार. आषाढ शुद्ध पौर्णिमेला व्यास पौर्णिमा किंवा गुरुपौर्णिमा असे म्हणतात. गुरु या शब्दामध्ये सगळे जग सामावलेले आहे. गुरुला नेहमी देवतुल्य मानले गेले आहे. ज्या शिष्याने स्वतःच्या गुरुला देवतुल्य मानले गेले आहे त्याने यशाची शिखरे गाठल्याची अनेक उदाहरणे आहेत. योग्य गुरु मिळाल्याशिवाय माणूस जगात काहीच करू शकत नाही. महर्षी व्यास, गुरु द्रोणाचार्य यांनी लिहिलेले महाभारत, रामायण याच्यातील आदर्श युवकांना नवी दिशा दाखवतात. आई वडील पंख देतात, त्या पंखांना उंच भरारी भरण्याचे बळ हे गुरु देतात. गुरु शिष्याचे नाते हे केवळ शिक्षणापुरते मर्यादित नसते, तर शिष्याच्या मनातील वैचारिक गोंधळ दूर करण्याचा, समाजाला सकारात्मक दिशा दाखवण्याचा दिशा हे गुरु देतात. विद्यालय सुटतं पण आठवणी सुटत नाहीत. विद्यालय सुटतं पण आठवणी सुटत नाहीत. आपल्या जीवनातलं गुरु नावाचं पान हे कधीच तुटत नाही, कधीच तुटत नाही. आपल्याला प्रश्न पडला असेल, शिक्षक म्हणजे काय? शिक्षक म्हणजे जगातील दुःख हिरे मोती दूर करू शकत नाहीत. जगातील दुःख हिरे मोती दूर करू
ज्ञानाचा प्रकाश, गुरु म्हणजे दुष्टांचा जिव्हार. गुरु म्हणजे ज्ञानाचा प्रकाश, गुरु म्हणजे दुष्टांचा जिव्हार. गुरु म्हणजे सत्याचा ग्रंथ आणि गुरु म्हणजे आयुष्याचा मंत्र. गुरु म्हणजे सत्याचा ग्रंथ आणि गुरु म्हणजे आयुष्याचा मंत्र. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, गुरुजन वर्ग व येथे उपस्थित माझ्या बालमित्र मैत्रिणी, सर्वप्रथम सर्वांना गुरुपौर्णिमाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आजच्या आयुष्यात किती लोक प्रगती करीत आहेत आपल्याला माहीत आहे. हे कुणामुळे शक्य आहे? गुरुमुळे.
गुरु आपल्याला शिकवतात तेच आपल्याला येतं. जर आपल्या आयुष्यात जर गुरु नसते तर आपल्याला काहीच येणार नाही. असाच एक गुरुविषयी, एका शिष्याच्या विषयी गुरुविषयीचा प्रसंग मी तो आपल्यासमोर सांगणार आहे. ही गोष्ट आहे खूप काळापूर्वीची. एक शिष्य होता, त्याचं नाव होतं अरुण. अरुण होतं, ते गुरु तुला शिकत होता. त्यावेळी गुरुपौर्णिमा या प्रथा चलत होती. ह्या पद्धतीनं शिक्षण चलत होतं. त्या गुरुपौर्णिमा येते दिवशी खूप मुसळधार पाऊस आला. त्या पाऊस तो पाऊस एवढा जोरदार होता की शेतामध्ये पाणी जमलं आणि शेतातले बंधारे वाहून गेले. शेतातले एका बंधारे वाहून गेले आणि त्याच्या तरी महर्षी वाल्मिकी यांनी, महर्षी धौम्य यांनी आपल्या शिष्यांना बोलवून सांगितलं की तू ते तरी वाहलेले बंधारे शोध आणि ते तो बंद तरुणी मन काय अरुणही निघाला आपले कर्तव्य पूर्ण करण्यासाठी. अरुणला तो तुटलेला बंधारा सापडला. त्याने दगड माती टाकून तो बंद करण्याचा प्रयत्न केला, पण तो बंद झाला नाही, तो अपयशी ठरला. मग त्याला त्याच्या गुरुचे शब्द आठवले, प्रयत्नाशी परमेश्वर असतो. मग त्याच्या डोक्यात एक युक्ती आली. त्याने त्या युक्तीवर अंमलबजावणी पण केली. त्याने त्या बंधाऱ्याच्या तुटलेल्या बंधाऱ्याच्या जागी तो स्वतः आडवा झाला आणि पाणी रोखून ठेवले. स्वतः आडवा झाला आणि पाणी रोखून ठेवले. मग दुसऱ्या दिवशी गुरूंना लक्षात आलं की अरुण तर गुरुकुलात नाही. मग त्यांनी सर्व शिष्यांना बोलवलं आणि अरुणला बोलवाय सांगितलं. तर अरुण नव्हता. मग सर्व त्यांना शोधाय दिले आणि ते दुरू त्यांचे दुरू पण त्याला शोधाय दिले. तर दुरू पाहतात काय ते बंधाऱ्याच्या आडव्या जागा तो आडवा झाला होता. त्याने पाणी रोखून ठेवले होते. मग त्याच्या गुरुने त्याला उठाय सांगितले आणि विचारले, तू असं का केलंस? तर तो म्हणला की मला स्वतःपेक्षा माझ्या गुरुचा शब्द हा शिरोधारी आहे. आपल्याला आपल्या गुरुचा सन्मान केला पाहिजे, आपल्याला आपल्या गुरुचा सन्मान केला पाहिजे, आपल्या गुरुचा आदर केला पाहिजे. आपल्या
विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. अर्थात गुरु म्हणजे ब्रह्म, गुरु म्हणजे विष्णू, गुरु म्हणजे परमेश्वर, इतकेच नव्हे तर गुरु हा परब्रह्म आहे. अशा या परब्रह्मी गुरुला माझ्याकडून कोटी कोटी प्रणाम. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुला नमस्कार करते आणि गुरुचे मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करते आणि मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. आई वडील आपल्याला शाळेत शिक्षण घेण्यासाठी पाठवतात. आई वडील प्रमाणेच गुरुजी हे आपले गुरु असतात. गुरु हे शिष्य घडवण्याचे काम, शिष्यांना घडवण्याचे काम करत असतात. शिष्यांना जीवनामध्ये बदल घडवण्याचे काम गुरुजी करत असतात. गुरु हे ज्ञानाचे भांडार आहे. गुरु हे ज्ञानाचे भांडर आहे. शिष्यांना व्यक्तिमत्व सुधारण्यासाठी गुरु हे एक चांगला नागरिक बनवतात. गुरुविना न मिळे ज्ञान, ज्ञानाविना न मिळे सन्मान, जीवन भवसागर तराया, चला वंदू गुरुराया, चला वंदू गुरुराया. शिष्याच्या जीवनामध्ये गुरुचे स्थान खूप खूप अनमोल आहे. शिक्षक माझा गुरु, गुरु माझा कल्पतरू, शिक्षक माझा गुरु, गुरु माझा कल्पतरू, सुखाचा सागर गुरु माझे, सुखाचा सागर गुरु माझे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
बालमित्र मैत्रिणींनो, आज मी तुम्हा सर्वांना गुरुपौर्णिमाविषयी दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरम, गुरु साक्षात परब्रह्म गुरु तस्मै नमः, गुरु तस्मै नमः. आषाढ शुद्ध पौर्णिमा म्हणून गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. तसेच व्यास पौर्णिमा म्हणून गुरुपौर्णिमा ओळखली जाते. पौर्णिमा म्हणजे काय? पौर्णिमा म्हणजे काय? गुरु आपल्याला ज्ञान देतात, ते ज्ञान सर्वांपर्यंत पोहोचवण्याचे काम हे गुरुच करतात. माणसाला सर्व प्राण्यातील श्रेष्ठ मानले जाते, कारण माणसापाशीच विद्या आहे. आपला पहिला गुरु म्हणजेच आपले आई वडील आणि दुसरा गुरु म्हणजेच आपल्या शाळेतील शिक्षक. ज्याप्रमाणे कुंभार मातीच्या गोळ्याला आकार देऊन मटके तयार करतो, त्याचप्रमाणे आपल्या शाळेतील शिक्षक आपल्याला ज्ञान देऊन मोठ्या पदावर नेतात. आईच्या शब्दाप्रमाणेच गुरु या शब्दालाही मर्यादित नाही. गुरु तस्मै नमः, गुरु तस्मै नमः. ज्याप्रमाणे सागराच्या कलबाटीला योग्य दिशा दाखवण्याचे काम हे होकी यंत्र करते, ते नसेल तर सागराच्या कलबाटी भटकतात. त्याचप्रमाणे आपल्या मायावी जगामध्ये माणसाला योग्य दिशा दाखवण्याचे काम हे गुरुच करते. गुरु नसेल तर माणसाचा जन्म हा व्यर्थ जाईल, माणसाचा जन्म हा व्यर्थ जाईल. तसेच संत ज्ञानेश्वर महाराज, संत कबीर यांसारखे थोर संतांनी आपल्या गुरुचे आपले कर्तव्य व आपले कार्य गुरूंच्या चरणात स्पर्श केले आहेत. तसेच मी जाता जाता एवढेच बोलेल, सर्व शिक्षकांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा व मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद.
मन आज पहा जपले, फुलांनी फुलांचे मन आज पहा जपले, अशा मंगल प्रसंगी आभार मानते आपले, अशा मंगल प्रसंगी आभार मानते आपले. आभाराचे भार कशाला, सत्काराचे हार कशाला, आभाराचे भार कशाला, सत्काराचे हार कशाला, एकमेकांच्या मनात राहूया त्या घराला दार कशाला, एकमेकांच्या मनात राहूया त्या घराला दार कशाला. प्रथम सर्वांना माझा नमस्कार. एखादे वाक्य लिहिताना जर पूर्णविराम दिला नाही तर ते वाक्य अपूर्ण राहते. त्याचप्रमाणे एखाद्या कार्यक्रमाचा पूर्णविराम म्हणजे आभार प्रदर्शन. सर्वप्रथम सर्वांचे आभार मानते.
ज्यांनी या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन करण्याची संधी मला दिली, त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमाचे संपूर्ण नियोजन करणाऱ्या शिक्षक वृंदांचे व भाषण करणाऱ्या विद्यार्थ्यांचे आभार मानते. सोबतच महत्त्वाच्या कामामधून वेळात वेळ काढून आलेल्या तुम्हा सर्व पालकांचे मनापासून खूप खूप आभार आणि सर्वात जास्त या छोट्या चिमुकल्यांचे आभार की ज्यांच्यामुळे या कार्यक्रमात शोभा आली. धन्यवाद.